श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतो, तयार व्हा, मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. मी आधीच उपचार, स्वातंत्र्य, पदोन्नतीची रांग लावली आहे. ते अचानक होणार आहे. देव म्हणतो, जे तुमच्या हानीसाठी आहे ते कसे घ्यावे आणि ते कसे वापरावे, जे तुमच्या फायद्यासाठी आहे ते कसे घ्यावे आणि ते सुद्धा कसे वापरावे हे मला माहीत आहे. देव म्हणतो, तुमची नोकरी, आर्थिक आरोग्य आणि नातेसंबंधामध्ये तुम्ही अलौकिक बदल पाहाल आणि अनुभवाल. मी सर्व गोष्टी नवीन करणार आहे. मी आधीच प्रत्येक धक्क्यासाठी पूर्ण आगमन, प्रत्येक चुकीचे समर्थन आणि प्रत्येक निराशेसाठी नवीन सुरुवातीची व्यवस्था केली आहे. तुमच्यासाठी सकारात्मक दिशेने वळणार आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. देव म्हणतो, मी तुमची पावले क्रमाने ठेवेन आणि तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. देव म्हणतो, उपचार, कृपा, प्रेम आणि नवीन संधीसह दैवी टक्कर देईन. तुम्ही करत असलेल्या प्रार्थनेबद्दल तुम्ही आभार माना. त्या अचानक पडणार आहेत. मी माझ्या चांगुलपणामुळे तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. तुम्ही एका नवीन अध्यायात पाऊल टाकत आहात. तुम्ही वाट पाहण्यापासून जिंकण्यापर्यंत जाल. देव म्हणतो, तुम्ही हे अपघाताने वाचत नाही आहात. हे तुमचे पुष्टीकरण आहे. सर्व काही ठीक होणार आहे. आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. तुला जे काही काय करायचं आहे त्यापेक्षा मी मोठा आहे. सहमत असाल तर होय, मी या संदेशाशी सहमत आहे असं टाईप करा. आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. देव म्हणतो, तुम्ही जे पाहिले आहे त्यापेक्षा आयुष्यात बरंच काही आहे. फक्त तुम्ही वाईट होतो, तो काळ जात आहे. याचा अर्थ असा नाही की जीवन इथे संपले आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुम्ही लवकरच एक वेगळी गोष्ट सांगणार आहात. चमत्काराने तुम्हाला कसे सापडले याबद्दल एक कथा खूप प्रेरणांनी भरलेली आहे. एक यशोगाथा. तुम्ही किती मात केली आणि तरीही तुम्ही वर आलात हे पाहिल्यावर तुम्ही अनेकांना खूप आशा द्याल. तुमचं आयुष्य एक चित्रपट असेल. तुम्ही ज्या गोष्टींचा सामना करत आहात त्यावर तुम्ही मात करणार आहात. तुमचे मन आणि हृदय लवकरच पुन्हा शांत होईल. तुम्ही तयार असाल तर टाईप करा. ऊर्जा हे विश्वाचे चलन आहे.
जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीकडे लक्ष देता तेव्हा तुम्ही तो अनुभव विकत घेता. म्हणून जेव्हा तुम्ही तुमच्या चेतनेला एखाद्या व्यक्तीवर किंवा तुम्हाला त्रास देणाऱ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करू देता तेव्हा तुम्ही त्याला तुमची ऊर्जा पुरवता आणि ती नाटकात होण्याच्या अनुभवाची प्रतिबंध होते. फोकसमध्ये निवडक व्हा, कारण तुमचे लक्ष तुमची ऊर्जा देते आणि ते जिवंत ठेवते. तुमच्या पात्राच्या पलीकडे पाहतो. जो तुमच्या आत्म्यावर प्रेम करतो अशा व्यक्तीसोबत राहणे हा प्रेमाचा सर्वात सुंदर आणि प्रामाणिक प्रकार आहे. तुमचा शारीरिक फॉर्म कोणालाही आवडू आवडू शकतो. मला तुमची खरोखर गरज आहे. अशा या मानवी अवताराच्या पलीकडे मी कोण आहे ते शोधा. तुमचे मन एक चुंबक आहे. जर तुम्ही आशीर्वादाचा विचार केला तर तुम्ही आशीर्वाद आकर्षित करा आणि जर तुमच्या समस्यांचा विचार केला तर तुम्ही समस्यांना आकर्षित कराल. नेहमी चांगले विचार करा. चांगले विचार रूपाचा नेहमी सकारात्मक आणि आशावादी राहा. आपण जे विचार करतो तेच आपल्याला मिळते. त्यामुळे सकारात्मक विचार केल्यास जीवन आपोआप सकारात्मक होईल. एकदा तुम्ही खरोखरच तुम्हाला आनंदी जीवन हवे आहे हे ठरवले की घडवून आणण्यासाठी गोष्टी सारखेच करण्यात सुरुवात होते. यावर मनापासून विश्वास ठेवा आणि तुमच्यासाठी चमत्कार पाहायला तयार राहा. तुमच्या वाट्याला काहीतरी छान येत आहे. आश्चर्यकारक वेळ, आश्चर्यकारक नातेसंबंध, आश्चर्यकारक साहस, आनंद आणि वाढीची अपेक्षा मी तयार करत आहे. तुम्ही तयार असाल तर नाईन नाईन असं टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. देव म्हणतो, माझ्या बाळा, तुला माहीत आहे का, या जगात लोक तुला नेहमी समजतील असं नाही. कधी ते तुझ्या चांगुलपणाला कमजोरी समजतील, कधी तुझ्या शांततेला भीती आणि कधी तुझ्या नम्रतेला दुर्बलता. पण लक्षात ठेव, लोक तुझ्याशी कसे वागतात हे त्यांच्या संस्काराचं प्रतिबिंब आहे आणि तू त्यांच्याशी कसं वागतोस हे तुझ्या आत्म्याचं दर्शन आहे. कधी तुला असं वाटेल, मी एवढं प्रेम दिलं तरी त्यांनी माझं हृदय तोडलं, मी मदत केली आणि त्यांनी पाठीमागे बोललो, मी सत्य बोललो आणि त्यांनी मला दोष दिला. तेव्हा थांब, श्वास घे आणि माझं हे वचन आठव.
लोकांचं वागणं तुझी ओळख ठरत नाही, तुझं वागणं माझी साक्ष ठरते. जगात असा एकही माणूस नाही ज्याला सम सर्वजण समजतात, सन्मान देतात. प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे, प्रत्येकाचं आकलन वेगळं आहे. कधी लोक तुझ्या यशावर जळतात, कधी तुझ्या शांततेवर संय संशय घेतात, कधी तुझ्या प्रेमावर हसू करतात. पण बाळा, जर तू लोकांच्या वागण्यावर तुझं मत ठेवलंस तर तू जगाच्या हाताच्या स्वतःचा आनंद दिला आहेस. देव म्हणतो, ज्यांनी तुला दुखावलंय त्यांना द्वेषाने नाही तर प्रार्थनेने उत्तर दे, कारण द्वेष म्हणजे अंधार आहे आणि तू प्रकाशाचा पुत्र आहेस, जो तुझं चांगुलपण पाहूनही वाईट बोलतो. त्याचं मन अजून जखमी आहे. तो स्वतःवर प्रेम करायला शिकलाच नाही, म्हणून दुसऱ्यावर प्रेम कसं करावं हे त्याला ठाऊकच नाही. कधी कुणी तुला अपमानित करेल तेव्हा मनात राग नाही तर समजून आण, विचार कर, त्याने माझ्यात काय पाहिलं असेल, तो का असं वागला असेल. बहुतेक वेळा लोक दुसऱ्याला दुखावतात कारण ते स्वतः आतून दुखावलेले असतात. त्यांचं वागणं म्हणजे त्यांच्या जखमांचं प्रतीक आहे. मग तू त्यांच्यासारखा का वागावास? तू तर माझं प्रतिबिंब आहेस, प्रेम, क्षमा आणि शांततेचं रूप आहेस. लोक नेहमी तुला समजून घेतील असं नाही, पण तू स्वतःला समजून घ्यायला हवं. कारण जेव्हा तू स्वतःशी प्रामाणिक राहशील तेव्हा दुसऱ्याचं मत तुला हादरवू शकणार नाही. तू जेव्हा तुझ्या आत्म्याच्या प्रकाशात जाशील तेव्हा तुला कळेल की लोकांचं वागणं तात्पुरतं असतं, पण तुझी शांती अमर असते. देव म्हणतो, बाळा, लोक तुझ्यावर हसू शकतात, पण तू रागाने नाही, स्मिताने उत्तर दे. ते तुझ्या मागे बोलतील, पण तू त्यांना शुभेच्छा दे. ते तुला खाली खेचतील, पण तू त्यांच्या उंचीची प्रार्थना कर. कारण असे केल्यावर तू केवळ माणूस राहत नाहीस, तू माझं रूप होतोस. कधी लोक तुझ्या मागे बोलतात तेव्हा त्यांना दया दाखव. ते अजून इतके मोठे झालेले नाहीत की शांततेत जगू शकतील. कधी कोणी तुला विसरलं तेव्हा दुखावू नकोस. त्यांचं स्थान पूर्ण झालं म्हणून ते सोडून दे, पुढे गेले असं डोक्यात समजून घे. प्रत्येकाला आयुष्यात एक काळापुरती भूमिका असते. कोणी येतं शिकवायला, कोणी येतं सोडायला आणि कोणी येतं कायम राहायला. तुझ्या चांगुलपणावर विश्वास ठेव. लोक तुला वेगळं समजतील, पण तू तुझ्या मार्गावर ठाम राहा. कारण जेव्हा जग गोंधळलेलं असतं तेव्हा माझ्या भक्ताचं रक्षण शांत करणं हे माझं मन असतं.
हीच खरी क्रांती असते. देव म्हणतो, तू माफ कर पण मूर्ख बनू नको. तू दया दाखव पण सीमा ओळख. तू प्रेम कर पण स्वतःचा आदर विसरू नकोस. माझं प्रेम म्हणजे अधीनता नाही, ती सजगता आहे. ती अशा व्यक्तीचं चिन्ह आहे ज्याला माहीत आहे की मी कोण आहे आणि मी का आलो आहे. कधी तुला वाटेल मी एवढं सहन का करतो, तेव्हा मी सांगतो, कारण तू खास आहेस, तू माझा प्रतिनिधी आहेस. या पृथ्वीवर सगळ्यांना प्रेम करता येत नाही, सगळ्यांना क्षमा करता येत नाही. जेव्हा तू ते करू शकतोस तेव्हा तू माझ्या अस्तित्वाचं दर्शन घडवतोस. जेव्हा कोणी तुला अपमानित करेल तेव्हा मनात म्हण, देवा धन्यवाद, तू मला नम्रता शिकवली. जेव्हा कोणी तुला धोका देईल तेव्हा म्हण, देवा धन्यवाद, तू मला विवेक दिलास. जेव्हा कोणी तुझ्यावर अन्याय करेल तेव्हा म्हण, देवा धन्यवाद, तू मला संयम दिलास. प्रत्येक प्रसंगात माझी शिकवण आहे. जो ओळखतो तो प्रकाशमान होतो. देव म्हणतो, तू जेव्हा लोकांशी प्रेमानं वागतोस तेव्हा तू माझं कार्य करतोस. तू जेव्हा रागावर विजय मिळवतोस तेव्हा तू माझं सामर्थ्य दाखवतोस. आणि तू जेव्हा क्षमा करतोस तेव्हा तू माझं स्वरूप बनतोस. माझ्या बाळा, तुझं जीवन म्हणजे माझं आसराच आहे. लोक तुला पाहतात पण त्यातून माझं दर्शन घेतात. म्हणून जेव्हा कोणी तुला पाहिल त्यांना वाटू दे, देव अजूनही आहे, कारण हा माणूस अजून प्रेमावर विश्वास ठेवतो. शेवटी लक्षात ठेव, लोक तुझ्याशी कसे वागतात हे तुझ्या नियंत्रणात नाही, पण तू त्यांच्याशी कसं वागतोस हे त्यातून तुझं अध्यात्म दिसतं. लोकांच्या वागण्याने तू नाही, तुझ्या प्रतिसादाने तू ठरतोस. म्हणून जेव्हा कोणी तुला दुखावेल तेव्हा हसून म्हण, तू मला नाही दुखावलं, तू मला अधिक मजबूत केलंस. देवाचं अंतिम वचन आहे, बाळा, माझं प्रेम कधी कमी नाही करू शकत. जग कितीही कठोर झालं तरी तुझ्या शांततेत माझी उपस्थिती आहे, माझ्या क्षमेत माझी करुणा आहे आणि तुझ्या चांगुलपणात माझं सत्य आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.